नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांना लॉटरी, D A आणि फिटमेंट वाढीबाबत चांगली बातमी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक नव्हे तर दोन मोठ्या भेटवस्तू मिळणार आहेत, जे लोकांची मने जिंकण्यासाठी पुरेसे आहे. सरकार D A चार टक्क्यांनी वाढवू शकते, त्यानंतर मूळ वेतनात विक्रमी वाढ शक्य मानली जाते. याशिवाय फिटमेंट फॅक्टरमध्ये देखील लक्षणीय वाढ होऊ शकते, ज्यामुळे मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांना फायदा होईल. दोन्ही भेटवस्तू लवकर दिल्यास हे वर्ष एखाद्या मोठ्या भेटवस्तूसारखे असेल, जे प्रत्येकाला श्रीमंत करण्यासाठी पुरेसे आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी या मोठ्या घोषणा होऊ शकतात असे मानले जात असून त्यानंतर कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. यावर सरकारने अद्याप अधिकृतपणे काहीही सांगितलेले नाही, परंतु मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा केला जात आहे की ते लवकरच होईल. D A मध्ये मोठी वाढ होणार आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या D A मध्ये सरकार वाढ करणार आहे. सरकार कर्मचाऱ्यांच्या D A मध्ये चार टक्के वाढ करणार असून त्यानंतर तो पन्नास टक्के होईल. यामुळे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगारात बंपर वाढ होणार आहे, जी प्रत्येकाची मने जिंकण्यासाठी पुरेसे आहे. सध्या कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के D A चा लाभ मिळत आहे. एक जानेवारीपासून दो एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढलेले D A दर लागू मानले जातील. सातव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार सरकार सहा माहीत दोनदा D A वाढवते, ज्याचे दर एक जानेवारी आणि एक जुलैपासून लागू केले जातात. यापूर्वी वाढवलेले D A चे दर एक जुलै दोन हजार तेवीस पासून लागू करण्यात आले आहेत. फिटमेंट फॅक्टरमध्ये संभाव्य वाढ. महागाई भत्त्याव्यतिरिक्त सरकार फिटमेंट फॅक्टर देखील वाढवू शकते, जे कर्मचाऱ्यांसाठी दुहेरी भेटवस्तू असेल. सरकार फिटमेंट फॅक्टर तीन पॉईंट शून्य पट वाढवू शकते, मात्र सध्या कर्मचाऱ्यांना दोन पॉईंट साठ पट फिटमेंट फॅक्टरचा लाभ मिळत आहे. आता वाढीच्या तारखेबाबत काहीही सांगण्यात आलेले नाही, मात्र लोकसभा निवडणुकीपर्यंत बातम्यांमध्ये असा दावा केला जात आहे. असं असलं तरी कर्मचारी अनेक दिवसांपासून त्यात वाढ करण्याची मागणी करत आहेत. धन्यवाद.